पारंपरिक पद्धतीने आज आपण टोमॅटो सार बनवणार आहोत. नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipe Marathiमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कोकणामध्ये असा स्पेशल टोमॅटो सार बनवला जातो, तसाच आज आपण बनवणार आहोत. एकदम अशी सोपी रेसिपी आहे. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी 5 असे टोमॅटो घेतलेत, पिकलेले घेतले, ते स्वच्छ धुवून आता आपण त्यांना असे बारीक बारीक कट फोडी करून घेणार आहोत. त्यांच्या सर्व टोमॅटो आपण इथे अशा प्रकारे बारीक करून कापून घेतलेत. आता इथे पाणी गरम करायला ठेवलंय, त्यामध्ये आता आपण टोमॅटो टाकून 5 ते 7 मिनिट असे टोमॅटो फोडी छान अशा शिजवून घेणार आहोत. मस्त असे इथे आपले टोमॅटोच्या फोडी अशा छान मस्त शिजल्यात. आता आपण त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि थंड करून मग मिक्सरला आपण बारीक करून घेणार आहोत. बनवायला पण खूप सोपी आहे आणि खायला तर इतकी टेस्टी लागते. इथे आता 7-8 लसणाच्या पाकळ्या, 1 वाटी सुकं खोबरं, लाल तिखट, हळद, गरम मसाला, आपला घरचाच मसाला आहे. इथे आता आपण पुदिन्याचे पाने टाकूयात, चवीनुसार मीठ आणि हे सर्व मिश्रण आपण मिक्सरला छान असं बारीक करून घ्यायचं. इथे बघू शकता तुम्ही, एकदम छान असं मस्त बारीक झालाय आणि रंग पण असा सुरेख आलाय. आता आपण फोडणीला सुरुवात करूया. इथे कढई मस्त गरम झाली आहे, त्यामध्ये टाकूयात जिरा, मोहरी, कढीपत्ता, लसूण छान असा तडतडू द्यायचा आहे. आता टाकूयात थोडासा हिंग. हिंगाने खूप छान चव येते अशी साराला. इथे मी एक टोमॅटो बारीक करून घेतलाय, आता आपण तो पण टाकूयात आणि मस्त तेलामध्ये फ्राय परतून घेऊयात. हा ऑप्शनला आहे, आपल्या आवडीनुसार टाकायचं आहे. इथे आता छान असं परतून घेतलंय, मस्त असं छान आपला टोमॅटो पण इथे मॅश झालंय. आता आपण जे मिक्सरला मिश्रण बारीक करून घेतलं होतं ते मिक्स करून घेणार आहोत आणि मस्त असं छान परतून घ्यायचंय आपल्याला. खूप अशी टेस्टी अशी आपली भाजी होते, टोमॅटो सार बनून होतंय, खायला पण इतका छान आणि मस्त लागतोय ना. आता आपण इथे आपल्या अंदाजे असं पाणी टाकायचे, आपल्याला किती सार पाहिजे त्याच्यावर, आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचे. एकदम असा टेस्टी आणि असा खमंग तुम्ही बघू शकता, असा सुरेख असा रंग आलाय. बनवायला पण अशी खूपच सोपी रेसिपी आहे. आता मस्त 4 ते 5 मिनिट आपण छान असं उकळू द्यायचे. आता टाकूयात बारीक केलेली कोथिंबीर. इथे आपला टोमॅटो सार मस्त असा बनून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.